रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
राधानगरीमध्ये गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी. राधानगरी येथील गणेश तरुण मंडळाच्या वतीनं गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
यावेळी गणेशाला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सत्यनारायण महापूजा घालण्यात आली. यावेळी महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. या महाप्रसादाला राधानगरी, बनाचीवाडी, जुने पेठ, भैरी बांबर, हुंडा, सोन्याची शिरोली, पडळी तसेच राधानगरीतील सर्व शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक यांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यात आला. या गणेश जयंतीचं आयोजन गणेश तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.